समजा एखाद्या प्रोफेसरचं नाव चट्टोपाध्याय आहे तर त्याला चट्टो म्हणायला लागतात, किंवा जर नाव देवेश असेल तर देवा म्हणतात. आज देवा आला होता, बरोबर शिकवत नव्हता, उद्यापासून बंक करणार. ही भाषा आता खूप कूल समजतात, कारण आता नम्र असणं मागासलेपणाचं लक्षण मानलं जातं. आताच्या काळात हॅप असायला हवं, स्मार्ट आणि कूल दिसायला हवं, म्हणजे शिक्षकांची थट्टा करता यायला पाहिजे. हे सगळं काही नाहीये. हे अज्ञानाचं, अंधाराचं आणि अहंकाराचं लक्षण आहे. आणि यातून मिळतं फक्त दुःख, यातून पीडाच होते. पण तात्पुरत्या क्षणात यामुळे मोठेपणा वाटतो. असं वाटतं की असेल आपल्या घरचा प्रोफेसर, काय मोठं आहे त्यात, आम्ही कोणासमोर झुकत नाही. पण जर तुम्ही कोणालाही स्वतःपेक्षा वरचं मानत नाही, तर मग स्वतःच्या सुधारणेचे मार्गही तुम्ही बंद करून टाकले. त्याची शिक्षा तुम्हाला अशी मिळेल की तुम्ही आयुष्यभर तडफडत राहाल आणि अंतर्गत प्रगती करू शकणार नाही.